मान्य श्री विकास शेट्टी गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य तथा कोकण विभाग सचिव युवासेना यांच्या वाढदिवसानिमित्त Raigad जिल्हा प्रौढगट पुरुष जिल्हा निवड चाचणी यजमानपद Raigad जिल्हा Kabaddi असोसिएशन शिवराय प्रतिष्ठान संकार बिरवाडी आणि विकास शेठ गोगावले मित्रमंडळ ढालकटे यांच्या संयुक्त विद्यमाने होऊ घातलेल्या या कबड्डीच्या स्पर्धा आजपासून पुढील चार दिवस या कबड्डीच्या स्पर्धा Raigad जिल्ह्यातील नामांकित आणि नामवंत खेळाडूंचा भरणा आणि संघ असलेल्या ही Raigad जिल्हा अजिंक्यपद चाचणी स्पर्धा आपल्याला अनुभवायस मिळणार आहे. या अजिंक्यपद चाचणीचा हा मंगल कलश, या मंगल कलशावर मेहनत करून मेहनतीच्या जोरावर आणि आपल्या खेळाचं कसब पणाला लावून आपला खेळ बहरत दाखवतील तो संघ अंतिम विजयापर्यंत, अंतिम करंडकावर या मंगल कलशावर तो संघ आपलं नाव कोरेल. सन्माननीय विकास शेट्टी गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण आठवडाभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आणि नियोजन Mahad विधानसभा आणि युवासेना, शिवसेना आणि युवासेनातर्फे, महिला आघाडीतर्फे वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यातील एक आयोजन असं की Raigad जिल्हा प्रौढगट पुरुष जिल्हा निवड चाचणी आणि अजिंक्यपद Kabaddi स्पर्धा आज आपल्याला अनुभवायस मिळत आहे. शिवराय प्रतिष्ठान संकार बिरवाडी यांनी उत्कृष्ट असं देखणं नियोजन आणि आयोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या महाडकरांना पहिल्यांदाच या अशा प्रकारची मेजवानी, कबड्डीची मेजवानी आपल्याला अनुभवायला मिळत आहे.
जय बजरंग. शिवाई बांधण हा संघ ग्राउंड नंबर तीन वर उपस्थित झालेला आहे. जय बजरंग रोहा, जय बजरंग रोहा. दोन मिनिटात आपण ग्राउंड नंबर तीनचा ताबा घ्यायचा आहे. जय बजरंग रोहा ग्राउंड नंबर तीन वरील पंच ताबा घ्या. तीन वरील पंच सामन्याला सुरुवात करा. आला संघ बघा, सामन्याला सुरुवात करा. ग्राउंड नंबर चार वरील सामना संपलेला आहे. शिवशंभो पाटणेश्वर, आपण शिवशंभो पाटणेश्वर आपल्याला श्री विठ्ठल कोपरपाडा ह्या संघाबरोबर खेळायचा आहे. आपण मैदान सोडायचं नाही. शिवशंभो पाटणेश्वर, श्री विठ्ठल कोपरपाडा आपण ताबा घ्या.
या चार दिवसीय होऊ घातलेल्या Kabaddi स्पर्धेसाठी प्रमुख अशी उपस्थिती लाभणार आहे. संपूर्ण या चार दिवसामध्ये ते महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे Raigad जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, Raigad जिल्हा Kabaddi असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय जयंत जे पाटील साहेब, युवासेना कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य सन्माननीय पूर्वेशजी सरनाईक साहेब, त्याचप्रमाणे अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेंद्रजी दळवी साहेब, Raigad जिल्हा Kabaddi असोसिएशनच्या कार्यवाह मान्य सौ चित्रताई पाटील मॅडम, त्याचप्रमाणे कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार सन्माननीय महेंद्रजी थोरवे साहेब आणि आज ज्यांची पहिल्या दिवशी प्रमुख अशी उपस्थिती लाभली आज पहिल्या दिवशी ज्यांची प्रमुख अशी उपस्थिती लाभली होती ते सन्माननीय महाराष्ट्र राज्य Kabaddi असोसिएशनचे माजी कार्यवाह, Raigad जिल्हा Kabaddi असोसिएशनचे माजी कार्यवाह आणि Raigad जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय आस्वादजी पाटील साहेब यांची प्रमुख अशी उपस्थिती या सर्व स्पर्धेसाठी लाभणार आहेत. आणि आपला माणूस आपला आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली होऊ घातलेल्या Kabaddi स्पर्धा शिवसेना पक्षप्रतोद, शिवसेना उपनेते तथा Mahad पोलादपूर माणगावची बुलंद तोप सन्माननीय भरतशेठजी गोगावले साहेब.
शिवशंभो पाटणे जय हनुमान वाशीरोहा यामध्ये शिवशंभो पाटणेश्वर हा संघ अठरा गुणांनी विजयी झालेला आहे. कोपरपाडा श्री विठ्ठल कोपरपाडा आपल्याला चार नंबरवर खेळायचं आहे. आपण मैदानावर चला. शिवशंभो पाटणेश्वर आपल्याला फक्त पाच मिनिटाची फक्त पाच मिनिटाची विश्रांती मिळणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मिळणार नाही. आपण ग्राउंड नंबर चार वर सहकार्य करून त्वरित यायचं आहे. ग्राउंड नंबर चार वर पंच चला. पंच आहेत ना? तीन चालू करा. ग्राउंड नंबर तीन चालू करा पंचांनी. चार वर पंच आहेत. ग्राउंड नंबर एक वरील विजेत्या संघाने त्या ठिकाणीच थांबायचं आहे. कृपया आपण मैदान सोडून जायचं नाही. विजेत्या संघाने त्या ठिकाणीच थांबायचं आहे. त्यांच्याबरोबर Ganesh divlang हा संघ खेळणार आहे. Ganesh divlang आपण.
ग्राउंड नंबर एक वरील सामना संपलेला आहे. विजेत्या संघाला विनंती आहे की आपण फक्त पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर त्या ठिकाणी खेळायचं आहे, पण मैदान सोडून जायचं नाही.
नवतरुण तळाघर Ganesh divlang ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार. नवतरुण तळाघर Ganesh divlang ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार. तळाघर आपण फक्त पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो, मैदान क्रमांक एक वर जो आता सामना संपला, नवतरुण तळाघर विरुद्ध रणझुंजार कणे, यामध्ये नवतरुण तळाघर हा संघ आठ गुणांनी विजयी झालेला आहे. अभिनंदन. नवतरुण तळाघर विरुद्ध Ganesh divlang हा सामना मैदान क्रमांक एक होईल, एक वर होईल. आपल्याला दुसरा पुकार. Ganesh divlang नवतरुण तळाघर, आपण मैदान क्रमांक एक वर यायचं आहे.
आता जाऊन मी येऊन थोडासा हे करून आलो. काय करायलाच का जेवायला?
नाही नाही,
आताच गार होऊन जाईल.
आता मला कोण लागतो काय तो विचारायला? समोर बघ.
श्री विठ्ठल कोपरपाडा संघ उपस्थित झालेला आहे. शिवशंभू पाटणेश्वर आपण त्वरित मैदानचा ताबा घ्या. श्री विठ्ठल कोपरपाडा संघ उपस्थित झालाय. पाटणेश्वर संघ आपण या लवकर मैदानात, मैदान क्रमांक चार मध्ये.
आम्ही सांगितलं तसं त्यांना. आम्हाला कुठं माहिती विचारा, आम्हाला काय.
शंभू पाटणेश्वर आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानात येऊन पाच मिनिटं झालेली आहेत. आपण ताबडतोब मैदानाचा ताबा घ्या. विनायक देवलांग हा संघ, विनायक देवलांग नाही, Ganesh divlang हा संघ सुद्धा उपस्थित झालेला आहे.
आली वाटतं झोप, त्याला झोप आहे.
नवतरुण तलाघर आपण सुद्धा मैदानाचा ताबा घ्या. आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानात उपस्थित झालेला आहे.
Ganesh divlang हा संघ उपस्थित झालेला आहे. चला लवकर.
मस्त बादशाह, मस्त मस्त.
नवतरुण तळाघर आपण मैदानाचा ताबा घ्या. त्याचप्रमाणे श्री विठ्ठल कोपरपाडा हा संघ सुद्धा मैदानात येऊन पाच सहा मिनिटं झालेली आहेत. आपण शिवशंभू पाटणेश्वर आपल्याला विनंती आहे, आपण सहकार्य करा आणि मैदानाचा ताबा घ्या. चला लवकर. शिवशंभू पाटणेश्वर,
मस्त बादशाह.
शिवशंभू पाटणेश्वर आणि नवतरुण तलाघर आपल्याला विनंती आहे, उशीर आपल्यालाच होणार आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. अजून आपले दोन दोन सामने व्हायचे आहेत. चला लवकर. पाटणेश्वर संघ उपस्थित झालेला आहे, धन्यवाद. तलाघर, नवतरुण तलाघर, चला लवकर. आपला प्रतिस्पर्धी संघ पाच मिनिटापूर्वी मैदानात आलेला आहे. तळाघर चला. पंचांनी ग्राउंड नंबर चार चालू करा. ग्राउंड नंबर चार वरील पंच आपल्याला विनंती आहे, आपण चार चालू करा.
नवतरुण तलाघर, चला चला लवकर. नवतरुण तलाघर चला, आठ मिनिटं झालीत. आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानात येऊन आठ मिनिटं झालेली आहे. चला लवकर, उगाच उशीर करू नका, चला. पंच ग्राउंड नंबर चार चालू करा. ग्राउंड नंबर एक वरील पंच देवलांग देवलांगची नावं घ्या.
साईड मार रे.
पंधरा मिनिटं झालीत, पंधरा मिनिटापेक्षा जास्त. प्लीज जरा सहकार्य करा. पंच नावं घ्या आणि सामना चालू करा.
मस्त मस्त. याची लागलं, याची लागलं. तड येईल, तड येईल त्यांची.
कंट्रोल कर. अरे आम्ही बाहेर काढतो तुला. बाहेर काढतोय.
मस्त मस्त बाबा, बादशाह बादशाह मस्त. हे तड आहे, तड आहे, पकड झाली पाहिजे.
कंट्रोल. टाईट रे.
मस्त मस्त भावा. बादशाह बादशाह मस्त. हे तड आहे, तड आहे, पकड झाली पाहिजे.
कंट्रोल. टाईट रे. टाईट रे, टाईट रे. तन्मय मारेल. केले केले केमन लक्ष ठेव.
बरे ना, बरं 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 काय बघतो ते ही दार.
पळायला वाटतं बघ.
पप्पा जाणारच बोलले, मगाशी बोलले मला. म्हणून म्हणतो त्याला कवर घाला, ऐकत नाही.
योगेश दादा, जसं जसं थंडीचा जोर वाढत आहे तसं तसं प्रेक्षकांचा देखील जोर वाढत आहे. हा उत्साह आहे आणि हे वेगळेपण आहे आपल्या मंडळाचं आणि सन्मान्य विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त जे अनोखा वेगळा प्रयोग जो होतो त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण, एक फलित काय आहे तर ते हे आहे. कारण एवढ्या बोचऱ्या थंडीमध्ये देखील प्रेक्षकांचा उत्साह कुठे कमी होताना दिसत नाहीये.